नमस्कार, मी विजय केंकरे. मी दिग्दर्शित केलेलं सर्किट हाऊस हे नाटक आता रंगभूमीवर परत येत आहे. खरं म्हणजे ते परत येत आहे असं म्हणण्यात काही अर्थ नाही. ते कोविडच्या काळात थांबलं, त्यानंतर जमवाजमव करून ते फक्त परत सुरू होत आहे. तर त्या या जमवाजमवीच्या मधल्या तीन चार वर्षामध्ये काही ऍक्टर्समध्ये बदल करावा लागला, त्यामुळे काही ऍक्टर्स बदलले. नाटकाच्या म्हणजे संहितेत गौतम जोगळेकरने लिहिलेल्या तसा काही बदल केला नाही, फक्त थोडंसं एडिट केलंय, याच्या पलीकडे काही बदल. एकतर या नाटकाचा मूळ गाभा जो आहे तो किंवा त्याचा जो प्लॉट म्हणू आपण, त्याच्यात एक महत्वाची गोष्ट अशी आहे की जिथे जिथे राजकारणी जातात तिथे तिथे गोंधळ घालतात, हा त्याचा विषय आहे मुळातला, किंवा गोंधळ होतो. तर तो विषय, आणि हे घडतं गव्हर्नमेंट सर्किट हाऊसमध्ये, त्यामुळे गव्हर्नमेंट सर्किट हाऊस आणि तिथली सर्किट माणसं यांना पोर्ट्रे करणारं हे नाटक आहे. आणि मला असं वाटतं की प्रेक्षकांनी निखळ मनोरंजन म्हणून हे नाटक पाहावं. आणि या नाटकाच्या अनाउन्समेंटमध्ये असं एक वाक्य मी म्हटलंय, ते मला असं वाटतं सूचक आणि पुरेसं आहे की या नाटकात ज्या घटना घडतात किंवा या नाटकातली जी पात्र योजना आहे तो योगायोग समजू नये असं सुरुवातीला अनाउन्समेंटमध्ये आम्ही म्हणतो. त्यामुळे आपल्या थोडंसं लक्षात येईल की एकंदर त्याचं काय मजा त्याच्यात आहे. परंतु हे नाटक ही राजकीय कॉमेंट नाही, हे निखळ मनोरंजन करणारच नाटक आहे. फक्त जे जिथे घडतं ते सरकारी विश्रामगृह आहे एवढंच, आणि त्यातली माणसं ही राजकारणाशी संबंधित आहेत प्रमुख. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला कधीही फार्स बघायला आवडतोच, आणि मराठी प्रेक्षकाची गंमत अशी आहे की त्यांना बरोबर लक्षात येतं की दोन वाक्याच्या मध्ये नाटककाराला किंवा प्रयोग करणाऱ्या लोकांना काय म्हणायचंय, आणि ते पोचतं. आणि त्यामुळे सर्किट हाऊस हे जेव्हा केलं तेव्हापासून आतापर्यंत लोक एन्जॉय करतात. तीनशे प्रयोग आता होतील, त्याचे पुन्हा संजय नार्वेकर, गणेश पंडित म्हणा किंवा आणि बाकी सगळी जी टीम आहे, अंकुर वाढवे वगैरे, हे बघायला लोकांना मजा येणार आणि ती येते म्हणून सर्किट हाऊस बघतात, आणि म्हणूनच येऊन सर्किट हाऊस बघा.
जी माणसं बदलली, जी पात्र, त्याच्यातलं सगळ्यात प्रमुख बदललेलं पात्र गणेश पंडित आहे, जो सेक्रेटरी होतो धुरंधर. आता तो आधी भूषण कडू होता, तर भूषण कडूचं एकंदर शारीरिक गोष्टी करण्याकडे बलस्थान होतं. गणेशचं वाचिक अभिनय आणि शरीर, पण विशेषतः वाचिक अभिनय हे गणेशचं बलस्थान आहे. त्यामुळे थोडासा फोकस तिथे केलाय किंवा तो आपोआप जातो. आणि मुख्य म्हणजे जो बदल केलाय किंवा जे वेगळे लोक आले त्यांना या नाटकाचा वेग समजणं सगळ्यात जास्त गरजेचं होतं, की ज्या वेगात या नाटकातल्या घटना घडतात तर तो वेग त्यांना समजावून सांगणं आणि त्याप्रमाणे ऍक्शन रिएक्शन मधलं नाटक करणं हे मुख्य, आणि ते करू शकणारी मंडळी असल्यामुळे ते करायला मजा येते. पण गणेशला सगळ्यात जास्त काम करावं लागलं आणि ते त्याने केलंय. मला अजिबात असं वाटत नाही. काय होतं की तुम्ही पूर्वापार म्हणजे ज्याला आपण सुवर्ण काळ वगैरे जे म्हणत होतो, तेव्हा समजा चौदा नाटकं सुरू असतील, त्याच्यातली सात चालत होती. आता सव्वीस नाटकं सुरू आहेत, त्यातली तेरा चालतात. कोण म्हणतं धंदा वाईट आहे? आता हे आता सर्किट हाऊसला बुकिंग चांगलं आहे, ते तर सर्किट हाऊस वाढणारच. जरतरची गोष्ट जोरात चालू आहे, भरतचं नवीन नाटक अस्तित्व जोरात चालू आहे, आमचं मास्टर माइंड जोरात चालू आहे, इवलेसे रोप जोरात चालू आहे. जेव्हा जेव्हा सही रे सही होतं परत ते सही रे सहीला गर्दी होते. ऑल the best आत्ता पुन्हा जोरात सुरू आहे, ते सुरूच राहिलेलं आहे. अशी इतकी मोठी यादी आहे नाटकांची. मग माझं म्हणणं जितकी निर्मिती होते त्याच्या प्रमाणात किती नाटकं चालतात ते बघायला पाहिजे. उद्या आपण शंभर नाटकांची निर्मिती केली आणि बोंब मारली की दहाच चालतात, तर आपल्याकडे पोटेन्शियली प्रेक्षक केवढा आहे तेवढाच आहे. त्यामुळे माझा अजिबात नाटक चालत नाही याच्यावरती विश्वास नाही. ते जे आणि नाटकाचे दिवस वाईट आहे, रंगभूमी रसातळात काही असं घडत नाही, ती व्यवस्थित. आता एक महत्वाची गोष्ट घडते याच्याबद्दल कोणीच बोलत नाही की आता जर का तुम्ही बघितलं तर सात ते आठ स्त्री लेखक आहेत जे एकेकाळी फक्त सई परांजपे होत्या. त्यानंतर आज प्रत्येक म्हणजे टीव्हीच्या मालिकेत काम करणाऱ्या माणसाला येऊन नाटक करावं असं वाटतं. एक आज तुम्ही बघा, मालिकेत काम करणारे बहुतेक अभिनेते एक नाटक करतातच. तर माझं म्हणणं की आमचं अडतीस कृष्णविलासारखं अनवट नाटक, गालिब सारखं अनवट नाटक हे बघायला लोक येतात, मोठ्या मोठ्या प्रमाणात येतात. त्यामुळे ही या ही बोंब मला म्हणजे धंदा चांगला नाही वगैरे या वाक्याचाच संताप येतो. काही नाही, सगळं तुमचं आता अलबते गलबतेसारखं नाटक चालतच आहे की. म्हणजे मी तुम-, मी आत्ता आठ नऊ नाटकांची नावं सांगितली जी चालतात, ह्याच्या पलीकडे आणखीन काही नाटकं चांगली चालत असतील. आपण पुण्याच्या नाटकांबद्दल बोलत नाही, तिकडे पुण्याच्या नाटकांना वेगळा प्रेक्षक आहे. तर मला असं वाटतं काहीतरी एक निराशाजनक काहीतरी बोलत राहायचं असं असतं. अजिबात अशी परिस्थिती नाही. मराठीतला प्रेक्षक उत्तम आहे, तो नाटकाला चांगला प्रतिसाद देतो, तो देत राहणार. तुम्ही निखळ मनोरंजन हे प्रत्येक माणसाला आवडतं, ते निखळ मनोरंजन करून घ्यायला तुम्ही या. सर्किट हाऊस तुमची अजिबात निराशा करणार नाही. संजय नार्वेकर, गणेश पंडित, अंकुर वाढवे, प्रमोद कदम आणि यांची सगळी जी टीम आहे ती तुमची अजिबात नि-, निराशा करणार नाही. तुम्ही भरपूर हसाल, नाटक एन्जॉय करून तुम्ही घरी जाल आणि तरी थोडासा विचार कराल. त्यामुळे या कारणासाठी सर्किट हाऊस बघायला या.